काळजीपूर्वक ज्या उपासना करायच्या असतात ना, त्या तुम्ही कोणाला विचारल्याशिवाय किंवा कोणी दिल्याशिवाय, आपल्या गुरूंनी दिल्याशिवाय करायच्या नाही. आता हे राजे लोकांचं म्हणा किंवा यांचं जरा असताना त्यांना राष्ट्र सांभाळायचं असतं, अमुक असतं, त्यांना त्यांच्या गुरूंनी काही अशी उपासना दिली तर ती गोष्ट वेगळी.
बरोबर.
आता रामा स्वतः रामचंद्रांना अगस्त्य ऋषींनी सूर्याची उपासना दिली होती. तीन दिवस त्यांनी आधी त्यांना उपासना करायला लावली. आदित्य हृदय स्तोत्र जे आहे ना, ते रामाला त्यांनी दिलेलं आहे.
हो.
आणि शिवाय त्यांना अं, याची देवीचं नवरात्र पण करायला सांगितलं होतं. पहिलं नवरात्र रामाने केलं.
हो का?
हो, श्रीदेवीचं नवरात्र म्हणजे त्याला ती पण उपासना करायला येतात, ते तर स्वतः भगवान विष्णूचा अवतार, पण विशिष्ट उपासना दिली त्यांनी.
अवतार होते. खरं.
आणि तीन दिवस त्यांनी उपाशी राहून त्यांना ते आदित्य हृदय स्तोत्र वगैरे, ती पूजा वगैरे, सूर्य उपासना कर, तो सूर्यकुळातला ना, त्यामुळे ते सूर्यवंशी असल्यामुळे सूर्याची उपासना केली.
हो, सूर्यवंशी.